नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ज्ञानेश्वरांनी पसायदान लिहिले जे लोकांच्या आरोग्यासाठी प्रार्थना आहे. नगरसिद्ध गोरक्षनाथ मंदिर, श्री क्षेत्र देऊळगाव गलांडे, तालुका श्रीगोंदा येथे दत्त जयंतीनिमित्त द्वारकामाई काटकर यांच्या 14व्या पुण्यस्मरणानिमित्त संत ज्ञानेश्वर महाराज संगीतमय जीवनचरित्र कथा व गुरुचरित्र पारायण सोहळा प्रारंभ झाला आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी जालिंदर महाराज साळुंके यांनी आपल्या सुश्राव्य वाणीतून विविध प्रसंग सांगून श्रोत्यांना खिळवून ठेवले. साळुंके महाराज म्हणाले, संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्राच्या महान संतांपैकी एक, ते महाराष्ट्रातील एक थोर योगी, तत्वज्ञानी आणि संत कवी होते. भागवत तथा वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञ प्रवर्तक, अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा ज्ञानमार्ग त्यांनी सर्वसामान्यांना दाखवला. त्यांनी योगा सामर्थ्याने आपले प्रभुत्व सिद्ध केले. आध्यात्मिक समतेवर आधारलेल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात केली आणि वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव सर्व संतांची माऊली झाले. आजही ज्ञानेश्वरांची पालखी खांद्यावर घेऊन संत वारकरी मोठ्या भक्तिभावाने ज्ञानेश्वर माऊलीच्या नावाचा गजर करत नामसंकीर्तनात दंग होऊन पंढरपूरला जातात. संन्याशाची मुले असे म्हणून त्यांच्या समाजातील लोक अतिशय निष्ठुरपणे त्यांची हेटाळणी करत असतात. त्यांची केलेली विटंबना, उपेक्षा, हाल विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांना सहन होत नसे. त्यांनी प्रायश्चित्त म्हणून जलसमाधी घेतली. त्यांना वाटले आपल्या मृत्यूनंतर तरी मुलांना ब्राह्मण समाजात स्थान मिळेल, परंतु तसे घडले नाही. आत्मशक्तीचा वापर करून असाध्य ते साध्य करण्याचे सामर्थ्य माणसामध्ये आहे, हे ज्ञानेश्वरांनी केलेल्या अनेक चमत्कारावरून लक्षात येते. कधी रेड्याच्या तोंडून श्लोक बोलवून घेतले, कधी पाठीवर मांडे भाजवले, तर कधी भिंत चालवली. विज्ञानाचा आणि अध्यात्माचा उद्देश एकच, तो म्हणजे मानवाचे कल्याण. ज्ञानाच्या मार्गाने जीवन सुखी करणे, जगाचे कल्याण संतांच्या विभूती याचा प्रत्यय ज्ञानेश्वरांच्या आध्यात्मिक प्रवासातून सर्व संतांनी व सामान्यांनी अनुभवला. ज्ञानेश्वरांनी पसायदान लिहिले जे लोकांच्या सामान्य आरोग्यासाठी प्रार्थना आहे. ज्ञानेश्वरीच्या शेवटी पसायदानाचा समावेश आहे. भागवत धर्म हा सर्वांसाठी समान आहे असे सांगितले. सर्व एकाच ईश्वराची लेकरे आहेत. वारकरी संप्रदायाचा जो आचार धर्म आहे तो कोणीही आचरणात आणून ईश्वर प्राप्ती करू शकतो. अशा सोप्या सोप्या शब्दात त्यांनी रंजल्या गांजल्या लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला. प्रत्येक प्रसंगानुरूप भाविक वेशभूषा करून तो प्रसंग सांगत आहे, त्यामुळे कार्यक्रमाला रंगत येत आहे. रोज विविध कार्यक्रम होत असून 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती उत्सव, महाप्रसाद तसेच श्री दत्तमूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती आयोजक सद्गुरू बबन महाराज तात्या काटकर यांनी दिली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
त्या ठिकाणी न्याय द्यावा अशी विनंती कृष्णाजी पंत देवकुळेंनी बोपदेवांना केली. आता मात्र असणारे धर्मसभेचे अध्यक्ष बोपदेव हातातील असणारा दंड वर करू लागले आणि मोठमोठ्यानं त्या ठिकाणी बोलू लागले. सभा आता शांत झाली. सांगू लागले, यांना प्रायश्चित्त नाही, कारण ही मुलं कुलभ्रष्ट आहे. गृहस्थ आश्रमानंतर यांच्या वडिलांनी संन्यासाश्रम स्वीकारला आणि संन्यासाला कुठं मुलं होतात का? म्हणून या मुलांना कुठलंही प्रायश्चित्त देता येणार नाही. वैदिक धर्माचा अधिकार या लेकरांना मिळणार नाही. यांनी भक्ती करत आपलं जीवन जगावं, बस एवढाच निर्णय मी या ठिकाणी देऊ शकतो. असं ठणकावून बोपदेवांनी जेव्हा सांगितलं, निवृत्ती दादा आता समोर येतात. बोपदेवांच्या समोर निवृत्ती दादा येतात. ऐकोनी निवृत्ती संतोषला चित्ती, धन्य तुमची वदंती ब्रह्मवृंद. नाथ निवृत्ती दादा बोलू लागले, वा, आम्हाला जे पाहिजे होतं तेच तुम्ही दिलं. तुम्ही आम्हाला भक्तीचा अधिकार दिला. ऐका, अशी भक्ती करून दाखवू जीवनामध्ये की तुम्हाला कुत्र सुद्धा विचारणार नाही पुढे. निवृत्ती दादाने ठणकावून सांगितलं. नामा म्हणे यांनी तारिले पतित, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. आज आपण समाजामध्ये भक्तीचं हे जे पीक जोमानं वाढतंय, इवले स्वरूप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. हे जे भक्तीचं पीक आपण पाहतोय ना, हे ज्ञानोबाराय आणि निवृत्ती दादाचे उपकार आहेत आपले. हरी भजनी हे ढवळीले जग. आता मात्र ब्रह्मवृंद मंडळी त्या ठिकाणी बोलू लागले. बोपदेव त्या ठिकाणी समोर आले आणि या लेकरांना विचारू लागले, काय रे? त्याबद्दल चर्चा करण्यासाठी, संवाद करण्यासाठी, न्याय निवाडा करण्यासाठी ही सर्व ब्रह्मवृंद मंडळी नाथघाटाच्या दिशेने येत आहेत. या सर्व ब्रह्मवृंद मंडळींचं आगमन झालं. मध्यस्थानावरती बोपदेव आहेत, प्रमुख आसनावरती बोपदेव समोर बसलेले आहेत. चार वेद, 18 पुराण, त्या गोदावरीमध्ये स्नान केलं आणि आता त्यांनी पैठण क्षेत्रामध्ये प्रवेश केला आणि बंगाली विद्या शिकून आले आणि तीच विद्या या लेकरांना शिकवली. हा जादू टोण्याचा प्रकार आहे, असं कधी होत नसतं. परत सभा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.